akola जिल्ह्यातील घुसरवाडी येथे महादेव कोळी समाजाचे सामाजिक कार्यकर्ते विजयकुमार घावट समाजाच्या विविध मागणीकरिता उपोषणाला बसले होते. तर या उपोषणासंदर्भात मंडपामध्ये भेट देण्यासाठी आमदार सावरकर यांनी यावे यासाठी केलेला फोन viral झाला असून यामुळे महादेव कोळी समाजामध्ये एकच खळबळ उडाली आहे. यामध्ये आमदार सावरकर यांनी अरेरावी केली असल्याचा आरोप कोळी समाज बांधवांनी केला असून या संदर्भात akola पूर्वमधील संपूर्ण कोळी समाज हा आमदार सावरकर यांच्यावर नाराज असल्याच्या प्रतिक्रिया मतदारसंघामध्ये दिसून येत आहे. गाव घावट यांच्या या उपोषणाला अद्यापर्यंत akola पूर्व मतदारसंघाचे आमदार रणधीर सावरकर यांनी भेट दिली नसल्याने महादेव कोळी समाजाच्या नेत्या गीतांजलीताई कोळी यांनी त्यांना फोनवरून साधी विचारणा केली नाही, परंतु या संभाषणावरून आमदार महोदयांनी अरेरावी केल्याचा आरोप महादेव कोळी समाजाचे पदाधिकारी यांनी केले आहे. तर आमदार रणधीर सावरकर यांनी कुठल्याही प्रकारची अरेरावी केली नसल्याचा खुलासा दिला आहे, परंतु सोशल मीडियावर viral झालेली हे ऑडिओ क्लिप यामध्ये आमदार रणधीर सावरकर हे थोडेफार उद्धट बोलत असल्याचे दिसून येत आहे. सत्यलढाचे संपादक यांनी फोनद्वारे आमदार सावरकर यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी कोळी समाजाचा हा प्रश्न विधानसभेमध्ये तारांकित प्रश्न म्हणून घेतला आहे. तर यासोबतच मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठकीमध्ये चर्चा झाल्याचेही त्यांचे म्हणणे आहे. जो व्यक्ती उपोषणाला बसलेला आहे तो राजकीय असल्याकारणामुळे मी भेटायला गेलो नसल्याचे त्यांचे म्हणणे आहे. तर महादेव कोळी समाजाचे अखिल भारतीय युवा कोळी प्रदेशाध्यक्ष शिवप्रसाद उर्फ शिवा महाराज भांडे यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की उपोषणाला बसलेला व्यक्ती कुठलाही राजकीय व्यक्ती नसून तो साधा सामाजिक कार्यकर्ता आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये झालेल्या संभाषणावरून आता आमदार रणधीर सावरकर व महादेव कोळी समाज यांच्यामध्ये संघर्ष निर्माण झाल्याचे काहींचे म्हणणे असून आगामी निवडणुकीमध्ये आमदार सावरकर यांना आम्ही त्यांची जागा दाखवून देऊ असेही महादेव कोळी समाजाचे अध्यक्ष व पदाधिकारी यांनी सत्यलढाशी बोलताना सांगितले. विशेष बाब म्हणजे घुसरवाडी हे गाव akola पूर्व मतदारसंघामध्ये येते आणि त्याच मतदारसंघाचे प्रतिनिधित्व आमदार सावरकर करतात. त्यामुळे आगामी निवडणुकीत akola पूर्वमधील महादेव कोळी समाज आमदारांवर नाराजी व्यक्त करीत असून महादेव कोळी समाजासोबत झालेल्या या संभाषणावरून आमदार सावरकर यांना ही निवडणूक किती अवघड जाईल याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. तर दुसरीकडे महादेव कोळी समाजाचे सामाजिक कार्यकर्ते विजयकुमार घावट यांचे उपोषण विधितज्ञ प्रज्ञ प्रवीण देशमुख यांच्या मध्यस्थीने सहा सप्टेंबर रोजी आमरण उपोषण सोडण्यात आले आहे.
हां, सावरकर साहेब बोलतायत का?
हां.
हां, नमस्कार साहेब, मी गीतांजली कोळी बोलते.
हां.
हा, इथं अकोल्याला आमच्या त्या झंका पाटील सरांचं उपोषण चालू आहे, जवळजवळ आज तेवीसवा दिवस आहे. तुमच्या वतीने कोणीच भेटायला आलं नाही.
हां, हॅलो, तुमच्या वतीने म्हटलं कोणीच लोक भेटायला आले नाही.
पाहतो ना मी. नाही, आम्ही येणारच नाही ना. आम्ही विधानसभेत प्रश्न मांडला.
येणार कधी? मेल्यावर येणार का तुम्ही? सांगा. तेवीस दिवस झाले आज.
नाही, येणार नाही आम्ही, येणार नाही मी.
हां, काय येणार नाही? काय येणार नाही?
जबरदस्ती आहे का आलो पाहिजे म्हणून?
जबरदस्ती का? तुम्हाला वोटिंग नाही करत का आमचे लोक? हां,
वोटिंगचा विषय नाही आहे. त्यांना विचारा तुम्ही, मला विचारून जर बसले काय उपोषणाला, त्यांना काय माहित आहे?
तुम्हाला विचारून कशाला बसायचं? तुम्हाला आमचे जे प्रश्न आहे.
मुख्यमंत्री स्वतः स्वतः मुख्यमंत्र्यांनी कोळी समाजाची बैठक घेतली.
हां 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 बोला पुढे. तुम्ही होते का त्या बैठकीत? मी होती त्या बैठकीत. तुम्ही होते का? बोला पुढचं बोला. आवाज बंद झाला तुमचा. बोला पुढचं. तुमचा तुम्हाला कोळी लोकांचे मतं पाहिजे नाहीत का? राजकारण करतात तुम्ही मतांचं, लोकांची पडलेली नाही का तुम्हाला सामान्य जनतेची? माणुसकी तर दाखवत जा जरासं. आमदार असणार तुम्ही, पण तुम्ही एक माणूस पण.